सारखं मोठं.
नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आत्ता सध्याची परिस्थिती आणि येत्या चोवीस तासातील हवामान बघताना आणि पावसाचा अंदाज थोडा घेऊया एका मॉडेलनुसार. आता जी जी एफ एस मॉडेलनुसार असं बघेल तर आज पश्चिमी भागातून गुजरात साईडला, राजस्थान, दिल्लीपर्यंत ढगाळ हवामान स्थिती निर्माण झालेली आहे आणि इकडे चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये आहेच. आणि दुसरी गोष्ट, एक द्रोणी स्थिती इकडे बेळगावपासून सोलापूर करून खाली इकडं नागपूरपर्यंत विस्तारित आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे बेळगाव, हैदराबाद, जालना, मुंबई, नागपूर ह्या परिसरात कमी जास्त प्रमाणात दाखवत आहे. उष्णता ही भरपूर वाढलेली दिसून येत आहे. बेळगाव साईडला सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र दाखवत आहे. जळगाव आणि नांदेड, चंद्रपूर, सोलापूर, रामगुंडम ह्या भागात भरपूर तापमान आहे, चाळीस बेचाळीस सेल्सिअस, बाकी सगळ्या सदतीस अडतीस सेंटर सेंटीग्रेड तापमान वाटत आहे. सांगली ते परत खाली गेले हुबळी, बेळगाव, बल्लारी वगैरे दक्षिण भागातसुद्धा बेचाळीस त्रेचाळीस सेंटीग्रेड तापमान दिसून येतं आहे. सांगली, सोलापूर, परत नांदेड, चंद्रपूर ह्या भागात एक धुसर हवामान, धुसर म्हणजे धुसर ढगाचं हवामान, क्वचित ढगाळ परिस्थिती असं हवामान तयार होताना दिसत आहे. दक्षिण कर्नाटक किनारपट्टी ते केरळ किनार किनारपट्टीपर्यंत समुद्राच्या कडेला पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. इकडे अहमदाबाद म्हणजे गुजरात, झाशी, कोटा, नवी दिल्लीपर्यंत चांगले ढगाळ हवामान परिस्थिती चांगली निर्माण झालेली आहे. एखाद दुसरा पावसाची सुद्धा शक्यता वाटत आहे. आणि नंतर नंतर म्हणजे दोन चार तासात मंगळूर ते खाली कोइंबतूर ह्या साईडला पावसाची ढग निर्माण होऊन पाऊस पडताना सुद्धा जाणवेल तिथं. नंतर सांगली, सोलापूर, रामकुंडम वगैरे ह्या भागात सुद्धा एक झाला तर झाला तर पाऊस काही होणार नाही, पण ढगांची गर्दीसुद्धा वाढेल. एखाद दोन दुसऱ्या ठिकाणी हलकेचे थेंब अपेक्षित आहेत. संध्याकाळी संध्याकाळी पाहायला गेलं किंवा उद्यापर्यंत पाहायला गेलं तर कोटा, झाशी, नवी दिल्लीमध्ये हलकासा पाऊस होण्याची शक्यता हे वाटत आहे. जर पाऊस झालाच तर आज ढगांची गर्दी वाटली तर बेळगावच्या दक्षिण साईडला एक होईल आणि इकडे हैदराबादच्या उत्तर साईडला, सोलापूरच्या दक्षिण साईडला सुद्धा होण्याची शक्यता वाटत आहे. नंतर नंतर ना दिवस बुडताना पाहायला गेलं किंवा संध्याकाळी पाच सहा वाजता वाऱ्यांचा वेग वाढणार आहे. पश्चिमी वारे जरा बऱ्यापैकी वाढणार आहेत.
सोलापूर म्हणजे लातूर, कलबुर्गी ह्या भागात थोडेसे ढग एकत्रीकरण होणार. पावसाची शक्यता तशी कमीच आहे, पण सांगता येत नाही, एका दोन ठिकाणी हलकासा होईल पाऊस. रात्रीसुद्धा रात्रसुद्धा आज उष्णच वाटत आहे. फक्त किनारपट्टी म्हणजे सोलापूर, कोल्हापूर ही जे समुद्राकडची किनारपट्टी आहे थोडीशी हवा जरा थंड जाणवेल वाऱ्यामुळे. आणि नाशिक, संभाजी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, इंदोर या भागातसुद्धा थोडंसं तापमान कमी जावेल जाणवेल. बाकी सगळे तापमान त्याच्यापेक्षा जास्त आहे, वीस एकोणतीस तीस सेंटीग्रेड. दिनांक सात पासून विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस आणि त्यामध्ये वादळी स्वरूपसुद्धा असणार आहे. <clears throat> तो भाग सुरुवात पावसाची या बाजूनं होणार आहे. कोरबा, धनबाद आणि नागपूर इथंपासून म्हणजे इथून म्हणजे गोंदिया वगैरे आहेत ह्या भागातसुद्धा पावसाला हलकीशी सुरुवात सात तारखेला होणार आहे. आणि दक्षिण टोकाला पाहायला गेलं तर केरळच्या दक्षिणेला पावसाला सुरुवात होईल. मदुरा वगैरे किनारपट्टीला पावसाला सुरुवात होईल, हलक्याच्या पावसाला. तिथून दुसऱ्या दिवशी एक दोन दिवसांना पाहायला गेलं तर नागपूर परिसर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया हा परिसर, अमरावती ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल. कोरबा, धनबादला मुसळधार पाऊस पडेल भुवनेश्वर भुवनेश्वरपर्यंत. आणि तसंच इकडे मंगलोरला, बेळगावच्या दक्षिणेकडे पावसाचे ढग निर्माण होतील. अजून दोन तीन दिवस पुढे बघायला गेलं तर पावसाचा जोर अकोला, अमरावती, जळगाव, सं छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, काहीसा सांगलीपर्यंत, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर येथे मुसळधार आहेच पाऊस, पण ह्या भागातसुद्धा आहे. मंगळूर, हुबळी, बेळगाव ह्या साईडला, बळ्ळारी, नंद्याल हा पट्टा हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. सांगली, सोलापूरलासुद्धा बऱ्यापैकी हलका पाऊस.